लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. राज्यभरात 31 मे पर्यंत गडगडाटासह अवकाळी पावसाचा अंदाज. मुंबईसह राज्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली असतानाच भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या पुढील 4 आठवड्यांच्या अंदाजानुसार राज्यासह देशातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोसळणार आहे. दुसरीकडे 31 मे रोजी मान्सून केरळात दाखल होईपर्यंत मुंबईसह महाराष्ट्रात गडगडाटी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 15 ते 22 मे दरम्यान महाराष्ट्र, ओडिसासह दक्षिण व ईशान्य भारतातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. 22 ते 29 मे दरम्यान राज्यासह पश्चिम किनारपट्टी आणि दक्षिण व पूर्व भारतात पाऊस सरासरी ओलांडेल. 29 मे ते 5 जून दरम्यान कर्नाटक, बंगालच्या खाडी किनारी आणि 5 ते 12 जून दरम्यान महाराष्ट्र व कर्नाटकात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल.